काय सांगाल?
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सात फेब्रुवारीला होणाऱ्या निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. हा शुभारंभ जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय मेघनादिदी बोर्डीकर आणि आदरणीय रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. रत्नाकररावजी गुट्टे साहेबांना दुसऱ्या एका सभेमध्ये व्यस्त असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, पण त्यांच्या सगळ्या म्हणजे काय त्यांचा सगळा सपोर्ट किंवा आमच्या पाठीमागे आहे.
आपला काय अजेंडा असणार आहे या निवडणुकीत?
जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची निर्मिती ज्या कारणासाठी झाली म्हणजे ग्रामविकास, शिक्षण, आरोग्य, दळणवळण, कृषी आणि सांस्कृतिक, तर हे पाचही संकल्प पूर्ण करण्याचा मनोदय आहे.
सध्या काय मुद्दे असे विकासासाठी महत्त्वाचे वाटतात की प्रलंबित आहेत या गटामध्ये?
जिल्हा परिषद शाळांची स्थिती सुधारणे, जेणेकरून उच्च आणि दर्जेदार शिक्षण आपल्या गावातच मिळेल. प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांची स्थिती सुधारणे की जेणेकरून आरोग्य व्यवस्था चांगली होईल, या दोन गोष्टी, आणि दळणवळण, रस्ते चांगले करणे. मतदारांना एवढंच आवाहन करेल की दिल्लीमध्ये सरकार देव नरेंद्र मोदीजींचं, राज्यामध्ये सरकार देवेंद्रजीचं, या जिल्ह्याच्या अतिशय कर्तबगार पालकमंत्री माननीय मेघनादिदी बोर्डीकर आणि कर्तव्यदक्ष आमदार माननीय रत्नाकररावजी गुट्टे साहेब हा विकासाचा रथ आपल्याला जर पुढे न्यायचा असेल तर त्यांच्याच विचारधारेची म्हणजेच भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार आपण निवडून दिले पाहिजेत, जेणेकरून ही विकासाची गंगा चांगली वाहतील.
सर, आता पा सहा दिवसावर पाच सहा दिवसावर मतदान आलेलं आहे. मोठमोठे नेते अजून कुठले येतील प्रचाराला?
याच्यानंतर आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेबांना आज त्यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे वेळ देता आला नाही, ते सुद्धा येणार आहेत. एकदा येऊन गेलेले आहेत आणि पुढे अजून राहिलेल्या गावांचा दौरा करणार आहे.
नऊ तारखेला आपल्या पूर्ण पॅनलची काय परिस्थिती असणार?
शंभर टक्के चांगल्या पद्धतीने पॅनल निवडून येईल.